आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सटाणा कृषी उत्पन्न बाजार समितीची पंचवार्षिक निवडणूक होत असून एकोणीस मार्चला माघारीचा शेवटचा दिवस आहे. तोट्यात असलेल्या बाजार समितीचा विचार करून निवडणूक होणार की बिनविरोध, बागलाणकरांचे लक्ष लागून राहिले आहे. सध्या तोट्यात असलेल्या सटाणा बाजार समितीत निवडून येण्यासाठी उमेदवारांकडून कोट्यवधी रुपयांचा चुराडा निश्चित आहे. सर्व वरिष्ठ नेते, आजी माजी लोकप्रतिनिधी, शेतकरी संघटनेचे वरिष्ठ नेते यांनी एकत्र येऊन सर्व संमतीने संचालक मंडळाची निवडणूक ही बिनविरोध करण्यासाठी प्रयत्न करावेत अशी बागलाणच्या शेतकऱ्यांची अपेक्षा आहे. कधी काळ प्रचंड नफ्यात चालणारी व नावारूपाला आलेली सटाणा बाजार समिती सध्या सरकारी अनुदानावरती कशीबशी तग धरून कामगार आणि कर्मचाऱ्यांचे वेतन वेळेवर होईलच याची शाश्वती राहिलेली नाही. हमाल मापाऱ्यांचा प्रश्न गंभीर आहे. या पार्श्वभूमीवरती संचालक मंडळाची निवडणूक बिनविरोध व्हावी यासाठी सर्वपक्षीय शेतकरी नेत्यांनी तसेच सर्व शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी येत्या दोन दिवसात एकत्र येऊन बैठक आयोजित करावी. शेतकऱ्यांसाठी झटणारे, कांद्याच्या हमीभावासाठी रस्त्यावर उतरून आंदोलन करणाऱ्यांनाही सत्तेत संधी मिळाली पाहिजे. प्रमुख कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन सर्वसंमतीने सर्वसमावेशक संचालक मंडळ निश्चित केले जावे अशी बागलाणकरांची अपेक्षा आहे. गेली पन्नास वर्ष दिमाखात उभी असलेली बाजार समिती गेल्या काही वर्षांपासून ऑक्सिजनवर असून राजकीय अड्डा म्हणून चर्चेत आहे. गेल्या दहा बारा वर्षात कधी निवडणूक तर कधी बिनविरोध तर कधी प्रशासक, ते पण मंत्र्यांकडे वचन वापरून खुशाली बहाल करूनच आपल्याच बगलच्यांची सोय प्रशासकीय मंडळावर लावली जात होती. सात वर्षापूर्वी चुरशीची झालेली बाजार समितीची निवडणूक ही थेट सातबारा धारक शेतकऱ्यांकडून गणरचनेतून झाली होती. तत्कालीन पण राज्यमंत्री सदाभाऊ खोत यांनी तसा तफावत काढून शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी पुढाकार घेतला होता. त्याद्वारे झालेल्या मतदान प्रक्रियेचे स्वागतच शेतकऱ्यांकडून झाले होते. परंतु सहा महिन्यानंतरच सरकार बदलले आणि सत्तेवर आलेल्या महाआघाडी सरकारने पुन्हा परंपरागत पद्धतीने सोसायटी आणि पंचायत गटातून निवडून आलेल्या सदस्यांमधून निवडणूक जाहीर करण्यात आली. भारतीय जनता पक्ष या बाजार समितीच्या निवडणुकीत उतरण्याची शक्यता आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट व शिवसेना, काँग्रेस, प्रहार जनशक्ती पक्ष, राष्ट्रवादीचा गट व इतर संघटनांचे छोटे मोठे कार्यकर्ते याची आघाडीची स्थापना होऊन पर्यायी पॅनल सत्ताधाऱ्यांसमोर तगडे आव्हान निर्माण करण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
परंतु सटाणा कृषी उत्पन्न बाजार समितीचं हित लक्षात घेऊन निवडणूक बिनविरोध व्हावी असा सूर बागलाणमधून उमटत आहे. कारण सध्या कृषी उत्पन्न बाजार समिती तोट्यात असल्यामुळे पुन्हा निवडणुकीचा भार कृषी उत्पन्न बाजार समितीवर पडणार नाही याची काळजी घेतली जावी असे मत व्यक्त होत आहे. बागलाण वृत्तांतासाठी सहसंपादक विनायक इनामदार.